नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 19 नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की मैनावती पूर्णाजीला गोडी गुलाबी लावून तिच्या हातची कॉफी प्यायला देत असते. पूर्णाजी तयार नसते कॉफी पिण्यासाठी, पण मैनावती लगेच जामा करते आणि म्हणते, पूर्णाजी जर तुम्ही माझ्या हातची कॉफी प्यायला नकार दिलात ना तर आम्हाला असं वाटेल की तुम्ही आम्हाला माफ नाही केलं. घ्या ना, मी बनवून देते, तुम्हाला जास्त साखरेची कॉफी आवडते ना? पूर्णाजी लगेच विमलला हाक मारते. मैनावती म्हणते, ओ ती घरी नाही, आत्ताच भाजी आणायला गेली, मी बनवून देते हा तुम्हाला कॉफी. मैनावती पूर्णाजीसाठी कॉफी बनवायला जाते आणि कॉफी बनवून झाल्यानंतर त्या कपामध्ये मैनावती गुंगीचं औषध टाकते. कॉफी पिऊन झाल्यानंतर पूर्णाजी म्हणते, मला थोडं ना कसं तरीच होतंय, एकदम चक्कर आल्यासारखं वाटतंय. एक काम करा, सायली आली ना की मला सांगा आणि तिला माझ्या खोलीत पाठवा. मैनावती लगेच तिला खांदा देते आणि म्हणते, पूर्णाजी तुम्हाला बरं वाटत नाहीये का? चक्कर आल्यासारखं वाटतंय का? चला मी तुम्हाला खोलीत नेऊन सोडते. मैनावती पूर्णाजीला तिच्या खोलीत झोपवते आणि बघते एकदा की पूर्णाजीला खरोखर गुंगी आली आहे का नाही. तेवढ्यात तिथे सदाशिव येतो आणि तो मैनावतीला बुरखे देतो घालायला, म्हणजे त्यांना चोरी करताना कोणी पकडणार नाही. मग ते दोघं पूर्णाजीची सगळी खोली चाचपडून काढतात आणि जे काही दागदागिने पैसा अडका असतो तो सगळा लंपास करून घेऊन जातात. हे सगळा प्रकार चालू असताना तिकडे अर्जुन, सायली, कल्पना आणि अस्मिता येतात. ते लोक वाटेतच भेटतात एकमेकांना. घरात गेल्यानंतर अस्मिता कल्पनाला म्हणते, मी पूर्णाजीवर रागवली हा, त्या आल्या नाहीत माझ्या सासू सासऱ्यांना भेटायला, त्यांना काय वाटलं असेल? कल्पना म्हणते, अगं ते आता आराम करत असतील त्यांच्या खोलीत. सायली म्हणते, मी पटकन फ्रेश होऊन येते, मग पूर्णाजीला जेवायलाच बोलवते. कल्पना म्हणते, अगं आम्ही दोघी तर जेवूनच आलोय, आम्ही तुमच्या जेवणाचं काय ते बघतो, तू काय दगदग करू नकोस. तेवढ्यात तिकडे अश्विन आणि तन्वी येतात. तन्वी म्हणते, बघितलंस अश्विन, आत्ताही म्हणजे आपल्याला किचन रिकामं मिळालंच नसतं. कल्पना म्हणते, अगं बाई एवढ्या वेळ किचन रिकामच होतं, तेव्हा तू येऊन निवांतपणे स्वयंपाक करू शकली असतीस, पण त्यासाठी इच्छा असावी लागते ना, ती तुझ्याकडे नाहीये. तन्वी लगेच म्हणते, बघ अश्विन कसं बोलतात. अश्विन म्हणतो, जाऊ दे ना, मला ह्याच विषयावर रोज रोज वाद नाही घालायचे. सायली म्हणते, आपण आई-बाबांशी आता बोलून घेऊया. तन्वीचे डोळे लगेच चमकतात. अर्जुन म्हणतो, आत्ता नको, पूर्णाजी एकदा खाली येऊ दे मग. तेवढ्यात इथे सदाशिव आणि मैनावतीच्या हातून एक ग्लास खाली पडतो. त्याचा आवाज होताच सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे जातो आणि ते दोघे घाबरून पळत सुटतात. सायलीचा लक्ष जातो त्या दोघांकडे आणि सायली ओरडत सुटते, चोर चोर चोर, पकडा त्यांना. अर्जुन आणि अश्विन त्यांच्या मागे धावत जातात आणि त्यांना पकडतातच. तेवढ्यात अर्जुन एका चोराच्या तोंडावरचा मास्क काढतो आणि बघतो तर काय, तो सदाशिव असतो. आणि सायली दुसऱ्या चोराचा तोंडावरचा मास्क काढते आणि ती मैनावती निघते. हा सगळा प्रकार बघून सगळ्यांना खूप धक्का लागतो. अस्मिता म्हणते, मैना काकू, सदा काका, तुम्ही आमच्या घरात चोरी करून पळत होतात, बापरे. कल्पना म्हणते, ओ तुम्हाला स्वतःच्याच मुलीच्या घरात चोरी करताना लाजा नाही वाटला? अश्विन आणि अर्जुन लगेच त्यांच्या हातातले गाठोडे ओपन करतात. त्याच्यात दागदागिने आणि कॅश निघते. सायली म्हणते, हे काय चाललंय बाबा? ॲक्च्युली तुम्हाला बाबा म्हणायची लायकीच नाही आता. बाबा हा पवित्र शब्द तुम्हाला शोभून दिसत नाही, कारण तुमचं आणि माझं नातं आता नाहीच उरलंय. तुमचं फक्त पैशाशीच नातं आहे. सगळे त्या दोघांना ओरडायला लागतात. अस्मिता म्हणते, खाल्ल्या ताटात कशी घाण करता हो तुम्ही? एवढं सगळं तुमच्या मनासारखं होत होतं, खाणं पिणं फिरणं सगळं होत होतं, तरीसुद्धा तुम्ही का असे वागलात? सायली म्हणते, आता तुमच्याकडे उत्तरं नसतील ना? काही खरं उरलं असेल तर ते तरी बोला, नाही तर सगळी खोटं उत्तरं द्याल. कल्पना म्हणते, आता तुम्ही तुमच्यावर अशी वेळ आणली की तुमची सख्खी मुलगी तुमच्याबद्दल असं वाईट बोलते. सायली म्हणते, नाही आई, हे खोटं आहे, मी ह्यांची मुलगी नाहीच आहे. अस्मिता म्हणते, म्हणजे काय बोलतेस तू? तू ह्यांची मुलगी नाही आहेस? सायली म्हणते, हो, मी ह्यांची मुलगी नाही आहे. मैनावती लगेच नाटक चालू करते. ती म्हणते, अगं पोरी असं बोलू नकोस, माझ्याशी नातं तोडू नकोस. सायली म्हणते, हो आई, हा खूप मोठा गैरसमज झालाय, मी ह्यांची मुलगी नाही आहे. कल्पना म्हणते, अगं असं अचानक कसं तुम्हाला वाटलं? सायली म्हणते, अहो आई, अचानक नाहीये, आम्ही गेले बरेच दिवस यांचा खोटेपणा शोधतोय. अर्जुन म्हणतो, अश्विनने जेव्हा फ्रॅक्चर यांचा पकडलेला ना तेव्हापासूनच आम्हाला डाऊट आलेला आणि तेव्हापासून आम्ही इन्व्हेस्टिगेट करतोय मागे. मग अर्जुन सगळा घडलेला प्रकार सांगतो, कसं त्या गुलाबबाईकडे जाऊन त्यांनी शोध घेतला आणि त्यांच्या लक्षात आलं की सायली ही मैनावती आणि सदा यांची मुलगी नाहीये. अश्विन म्हणतो, हे सगळं किती हॉरिबल आहे. तन्वी म्हणते, पण ह्याने हे सिद्ध होत नाहीये की हे तुझे आई वडील नाही आहेत. सायली म्हणते, हो, हे सिद्ध झालंय, मधुभाऊंनी आम्हाला सांगितलंय. अस्मिता म्हणते, पण मधुभाऊ तर बोलू शकत नाहीयेत ना? सायली म्हणते, पण त्यांना आपण बोललेलं सगळं समजतंय, ते तेवढे शुद्धीवर आले आहेत आता. अर्जुन म्हणतो, हो, जेव्हा आम्हाला कळलं की मधुभाऊ प्रतिसाद देतात तेव्हा आम्ही लगेच या दोघांना घेऊन मधुभाऊंकडे गेलो होतो आणि त्यांनी प्रतिसाद दिला की हे सायलीचे आईवडील नाही आहेत. आणि तसं पण कोमामध्ये जायच्या आधी मधुभाऊने मला सांगितलं होतं की सायलीचे आईवडील जिवंत आहेत. अस्मिता म्हणते, बापरे, आणि हे फ्रॉड लोक इतके दिवस आपल्या घरात राहिले. सदा आणि मैनावती म्हणतात, हो पण ही आमचीच बबली आहे, आम्हाला पण असंच वाटलेलं, ही आमचीच मुलगी आहे. सायली म्हणते, जर तुमचीच बबली असली तरीसुद्धा तुम्ही तिच्या घरात चोरी केलीत? सदाशिव लगेच म्हणतो, जावई बापूंनी आम्हाला घरी घेऊन आणलं, फोटो दाखवला म्हणून आम्ही लगेच आलो. अर्जुन म्हणतो, हो पण ती माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक ठरली, मला माहिती नव्हतं.
कारण मी एक वकील नसून एक माणूससुद्धा आहे आणि एक नवरा आहे ज्याला आपल्या बायकोच्या डोळ्यातले अश्रू आवडत नाहीत. म्हणून मी जे दिसेल ते समोर घेतलं, आपलं मानलं. आणि सायलीचे आई वडील शोधण्याच्या घाईत मी इतका लागलेलो की तुम्ही समोर दिसलात आणि तुम्हाला घरी घेऊन आलो. माझी खरंच चूक झाली. सायली म्हणते, ह्यांची चूक झाली आहे पण त्यांनी ती सुधारली आणि मी पण ही चूक सुधारणार आहे. आता तुम्हाला ह्या घरात थारा नाही, तुम्हाला घराबाहेर मी हकलवणार आहे. मैनावती आणि सदा लगेच घाबरतात आणि म्हणतात, अगं सायली, आमच्याशी नातं तोडू नकोस, असं करू नकोस, आम्हाला घराबाहेर काढू नकोस. कल्पना म्हणते, एवढं सगळं करून सुद्धा निर्लज्जपणासारखे वागताय, तुम्हाला काय लाज आहेत की नाही? सायली म्हणते, हे असं ऐकणार नाहीत, ह्यांना आता फरफटतच बाहेर काढायला लागणार आहे. हातातलं गाठोडं ती अश्विनकडे देते आणि म्हणते, चला. आणि मैनावतीचा हात धरून ती बाहेर तिला खेचून नेते. त्यांना बाहेर हकलल्यानंतर कल्पना म्हणते, एक बरं झालं, हे सगळं बघायला पूर्णाई इथे नव्हत्या. सायली म्हणते, एवढा आरडाओरडा झाला तरीसुद्धा पूर्णाजी बाहेर कशा नाही आल्या? काही झालं नाही ना त्यांना? मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सगळे पूर्णाजीला शोधत जातात. पूर्णाजीला चक्कर आली आहे हे लक्षात येताच सगळे तिच्यावरती पाणी मारतात चेहऱ्यावर. नंतर आपल्याला दाखवतात की सायली म्हणते अर्जुनला की लोखंडाने आपलं घर लुटलं नाही फक्त, पूर्णाजीनं गुंगीचं औषध देऊन हिला बेशुद्ध पण केलं. हे तर खोटं होतंच. मग त्या दिवशी ते म्हणाले होते की मी टीनाच्या घरी राहायला गेले काही दिवसांसाठी, ते सुद्धा खोटंच असणार. अर्जुन म्हणतो, हो ते खोटंच होतं, ते लॉकअपमध्ये होते इतके दिवस. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.